Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे हे वांग्याचं भरीत बनवताना आपण वांग्याला कुठल्याही प्रकारे भाजलेलं नाही किंवा परतलेलं नाही, अगदी झटपट त्याचबरोबर तितकंच चविष्ट हे भरीत आपण डायरेक्ट प्रेशर कुकरमध्ये बनवून घेतलेलं आहे. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता आपण या कृतीकडे वळणार आहोत. त्यापूर्वी जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया कृतीकडे. वांग्याचं भरीत बनवण्याकरता मी इथे 500 ग्राम अशा पद्धतीचे हिरवे मोठे वांगे वापरलेले आहे. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचे वांगे वापरू शकता. मार्केटमध्ये जांभळ्या रंगाचे, काळ्या रंगाचे देखील अशा प्रकारचे मोठे वांगे उपलब्ध असतात, त्याचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. अगदी लहान वांग्यांचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. सर्वप्रथम वांग्याचे देठ आपल्याला अशा प्रकारे वेगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका वांग्याचे आपल्याला अशा प्रकारे छान 4 काप करून घ्यायचे आहे. वांग इथे आपल्याला छान कोवळं घ्यायचं आहे. कोवळ्या वांग्याचा वापर केल्यामुळे भरीत अगदी चविष्ट बनतं. वांगे जर लहान असेल तर एका वांग्याचे तुम्ही 2 काप देखील करू शकता. याच पद्धतीने आपण दुसऱ्या वांग्याचे देखील 4 काप करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे प्रेशर कुकर घेतलेला आहे. संपूर्ण वांग्यांच्या कापला आपण प्रेशर कुकरमध्ये घालतो आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडं मीठ घालूया. अशा प्रकारे वांग शिजताना त्यामध्ये मीठ घातलं तर भरीत अगदी चविष्ट बनतं. त्यानंतर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. इथे आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी अर्धा वाटी मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर प्रेशर कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर आपण याला छान 3 शिट्ट्या होऊ देणार आहोत. 3 शिट्ट्या झालेल्या आहे. प्रेशर कुकरचं प्रेशर देखील निघालेलं आहे. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही ते बघू शकता, वांगं अगदी मस्त असं शिजल्या गेलेलं आहे, छान गळल्या गेलेलं आहे. त्यानंतर या वांग्यांना आपण एका भांड्यामध्ये वेगळं काढून घेणार आहोत. वांग्यांना मी एका भांड्यामध्ये वेगळं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर वांगे शिजवताना हे जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे या पाण्याला देखील एका वाटीमध्ये आपण वेगळं काढून घेणार आहोत. या पाण्याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. त्यानंतर वांगे थोडे गार झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वांग्याचं वरचं जे पापुद्रं असतं ते वेगळं काढून घ्यायचं आहे. अगदी सहजरीतीने हे पापुद्रं गार झाल्यावर लगेच बाहेर पडतं. अशाच प्रकारे आपण सगळ्या वांग्यांचे साल वेगळे काढून घेणार आहोत. सगळ्या वांग्यांचे साल वेगळे काढल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने त्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही रळीचा देखील मॅश करण्याकरता वापर करू शकता किंवा मॅशरचा देखील वापर करू शकता. अगदी मस्त मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठलेही लम्स गुठळ्या त्यामध्ये उरणार नाही.
वांगे इथे अगदी मस्त असे मॅश झालेले आहे, कुठल्या प्रकारच्या गुठळ्यामध्ये शिल्लक राहिलेला नाही. नंतर भरीत बनवण्याकरता मी इथे पॅन गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 चमचे मोहरीचं तेल घातलेलं आहे. मोहरीच्या तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे कुठल्याही तेलाचा वापर करू शकता. तेलाला मध्यम आचेवर छान धूर निघतपर्यंत मी गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमच मोहरी घातलेली आहे. मोहरीला तेलामध्ये अगदी मस्त तडकू द्यायचं. त्यानंतर यामध्ये मी 1 चम्मच जिरं घातलेलं आहे. जिऱ्याला देखील तेलामध्ये मस्त फुटू द्यायचं आहे. त्यानंतर गॅस आच इथे आपल्याला मंद ठेवायचं आहे. त्यानंतर पाव चमचा मी यामध्ये हिंग घातलेली आहे. त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे. कढीपत्त्याचे पानं देखील तेलामध्ये अगदी मस्त असे तडकले पाहिजे. त्यानंतर 6 ते 7 लसणाच्या कळ्यांना अशा पद्धतीने बारीक कापून यामध्ये घातलेलं आहे. गॅस आच मंदच ठेवून आपल्याला या लसणाच्या कळ्यांना छान हलका सोनेरी गुलाबी कलर येतपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. लसूण छान सोनेरी रंगावर परतल्यानंतर मी यामध्ये 1 वाटी कांदा घातलेला आहे. मी इथे साधारणतः 3 ते 4 मध्यम आकारांच्या कांद्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर 3 मी इथे हिरव्या मिरच्यांचे काप घातलेले आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात तुम्ही इथे हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. गॅस आच इथे आता आपल्याला मध्यम करायचं आहे आणि मध्यम आचेवर आपण या कांद्याला छान हलका गुलाबी रंग येतपर्यंत परतून घेणार आहोत. कांद्याला इथे आपल्याला खूप जास्त ब्राऊन करायचं नाही. कांदा छान हलक्या गुलाबी रंगावर इथे परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा वाटी ताजे मटार घातलेले आहे. ताजे मटारच्या ऐवजी तुम्ही इथे फ्रोझन मटारचा देखील वापर करू शकता किंवा मटार नसल्यास तुम्ही त्याला स्किप देखील करू शकता. मटारला आपण या सगळ्या मिश्रणामध्ये छान 1 ते 2 मिनिटं मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. मटर देखील छान परतून झालेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. सर्वप्रथम मी यामध्ये अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. मसाले घालताना इथे गॅसचा आच आपल्याला मंद ठेवायचा आहे, जेणेकरून मसाले जळणार नाही. हळदीला देखील आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच रोस्टेड जिरा पावडर घालायचा आहे. जिऱ्याला देखील आपण अगदी थोड्या वेळ या सगळ्या मिश्रणामध्ये छान परतून घेणार आहोत. जिरं देखील छान परतल्यानंतर आपण यामध्ये टमाटरचे काप घालूया. मी इथे साधारणतः 2 मध्यम आकारांच्या टमाटरचा वापर केलेला आहे. टमाटरला देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा आच इथे तुम्ही मध्यम ठेवू शकता. टमाटर लवकर शिजण्याकरता यावर आपण थोडं मीठ घालूया, जेणेकरून टमाटर छान लवकर सॉफ्ट असं शिजल्या जाईल. टमाटर देखील इथे छान सॉफ्ट असं शिजल्या गेलेलं आहे. त्यानंतर आपण जे वांगे मॅश करून घेतले होते ते संपूर्ण वांगे आपल्याला यामध्ये घालायचे आहे.
त्यानंतर या वांग्यांना सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सगळे वांगे छान मिक्स झालेले आहे. त्यानंतर आपण जे पाणी वेगळं काढून घेतलं होतं ते पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. पाण्याला छान भरताबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या पाण्याचा वापर केल्यामुळे भरताची चव अप्रतिम होते. छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण झाकण झाकून गॅसचा मध्यम ठेवून याला छान 5 ते 10 मिनटं वाफवून घेणार आहोत. काही वेळानंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. भरीत अगदी मस्त असं वाफवलं गेलेलं आहे. भरताचा सुवास देखील अप्रतिम येतो आहे. भरताला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचाच इथे आता आपण बंद करूया आणि आवडीनुसार यावर आपल्याला हिरवी कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे इथे आपण झटपट प्रेशर कुकरमध्ये वांग्याचं भरीत बनवून तयार केलेलं आहे. याला छान गरमागरम आता आपण सर्व करूया. त्या भरताचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळीसोबत घेऊ शकता. भरीत अगदी अप्रतिम बनून तयार होतं, त्यामुळे या भरताला नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी झाली ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा आणि या रेसिपीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशा साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.